माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य तसेच माननीय पालकमंत्री रत्नागिरी जिल्हा यांच्या मार्गदर्शनामध्ये महाराष्ट्र अंमली पदार्थ मुक्त करण्यासाठी महाराष्ट्र पोलिसाचे जे धोरण आहे त्या धोरणांतर्गत एकतीस तारखेपासून तीन तारखेपर्यंत रत्नागिरी पोलिसांनी अंमली पदार्थ विरुद्ध आपला एक कारवाई केलेल्या आहेत. त्या कारवायांमध्ये स्थानिक गुन्हे शाखेने कालच दहा ग्रॅम ब्राऊन हेरॉईन या प्रकारातला एक अंमली पदार्थ पकडून आरोपीला अटक केलेली आहे. त्याचबरोबर खेड पोलीस स्टेशनमध्ये एकतीस तारीख ते तीन तारखेपर्यंत या महिन्याच्या तीन कारवाया करून तीन किलोग्राम तीन किलो दोनशे अठ्ठावीस ग्रॅम एवढा गांजा सदृश्य पदार्थ जप्त केलेला आहे. याची किंमत अंदाजे स्थानिक गुन्हे शाखेने जप्त केलेल्या ब्राऊन हेरॉईनमध्ये त्याची किंमत अंदाजे सदुसष्ट हजार पाचशे रुपये आहे आणि जो गांजा खेड पोलीस स्टेशन अंतर्गत जप्त केला गेलेला आहे त्याची किंमत टोटल शेहेचाळीस हजार एकशे अकरा रुपये आणि टोटल जे मुद्देमाल आम्ही सीज केलेला आहे खेड पोलीस स्टेशन अंतर्गत या तिन्ही कारवायांमध्ये तो आहे दोन लाख छत्तीस हजार सातशे अकरा. यामध्ये सर्व आरोपी अटक करण्यात आलेले आहे. एक आरोपी स्थानिक गुन्हे शाखेने अटक केलेला आहे. त्याचबरोबर तीन आरोपी या तीन गुन्ह्यांमध्ये खेड पोलीस स्टेशन अंतर्गत अटक करण्यात आलेले आहेत. टोटल चार आरोपी आम्ही अटक केलेले आहेत.
तर ग्रामीणची जी कारवाई आहे ना, त्याच्यामध्ये आरोपी विरुद्ध ग्रामीण देवरुख पोलीस ठाण्यात यापूर्वी गुन्हा आहे एनडीपीएसचा, तर आता त्याच्या विरुद्ध यापुढे कशी काय कारवाई होईल?
नक्कीच जे तडीपारच्या कारवाया आम्ही प्रस्तावित केलेल्या आहेत यामध्ये दोन हजार चोवीसमध्ये तीन आरोपींना तडीपार करण्यात आलेलं होतं. त्याचबरोबर सन दोन हजार पंचवीसमध्ये पाच आरोपींना एन डी पी एस कायद्याखाली गुन्हे दाखल असल्यामुळे पाच आरोपींना तडीपार करण्यात आलेलं होतं. त्याचबरोबर बारा आरोपी आहेत एन डी पी एस कायद्याअंतर्गत ज्यांना तडा तडी ज्यांचा तडीपारीचा प्रस्ताव जे वेगवेगळ्या स्तरावर तो सुरू आहे आणि लवकरच त्यावर कारवाई होईल.
त्याचा पेंडिंगचा कालावधी किती आहे? म्हणजे पोलिसांनी प्रांताकडे दाखल केले आणि त्याच्यावर कार्यवाही झाली नाही.
त्याची सविस्तर माहिती आम्ही आपल्याला देऊ प्रेस नोटमध्ये.
यांना नेमका हा माल कोण पुरवत होता इथल्या मुळाशी तुम्ही
पूर्ण फॉरवर्ड आणि बॅकवर्ड लिंकेजेस आम्ही शोधून काढू आणि त्यावर कारवाई करू.
कुठून येत होता हा माल?
प्राथमिक ब्राऊन हेरॉईनचा जो माल होता प्राथमिकदृष्ट्या मुंबई इथून येत होता आणि हा गांजा जो आम्ही जप्त केलेला आहे त्याबद्दल पुढील माहिती घेऊन आम्ही तपास करत आहोत.
तर गेल्या चार पाच वर्षामध्ये ही कारवाई होते, म्हणजे अंमली पदार्थ असेल, गांजा असेल किंवा इतर पोलीस जिल्हास्तरावर कारवाई होते, फार फार तर कोल्हापूरपर्यंत जातं, मुंबईपर्यंत पोहोचतो, पण त्याचं मूळ जे आहे तिथून तो कायमस्वरूपी सप्लाय होतो, त्यापर्यंत पोलीस पोहोचणार आहेत का?
नाही, नक्कीच या पूर्ण कारवाईमध्ये आम्ही खोलवर तपास करू. रत्नागिरी शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एका प्राण्याच्या पायाचा तुकडा रत्नागिरी शहर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये मिळून आला होता. त्या संदर्भात रत्नागिरी शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल आहे. इथले जे वैद्यकीय पशु अधिकारी आहेत त्यांनी त्या संदर्भात अहवाल दिला होता की तो गौमांसचा तुकडा असू शकतो. त्या अनुषंगाने तिथे त्यानंतर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि यामध्ये आरोपीही अटक आहेत आणि पुढील कारवाईसाठी तो ॲनिमलच्या बॉडीचा जो पार्ट आहे तो एफ एस एल लॅबला आम्ही पाठवलेला आहे.
किती प्रवास दिवस लागतील?
रिपोर्ट
एफ एस एल लॅबकडे आम्ही पाठपुरावा करू, लवकरात लवकर त्याचा रिपोर्ट
पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी पूर्णपणे ते गोमांस असं काय अहवाल दिला नाही. सदृश
त्या अहवालावर चौकशी करण्यासाठी आम्ही ते एफ एस एलला पाठवलेलं आहे. पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी ते सदृश्य म्हणजे डाऊटफुल आहेत ते आणि त्यांनी तो शब्द वापरलेला आहे, त्यानुसार तो गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
तर कालचे किती आरोपी नक्की अटक आहेत? सीसीटीव्हीमध्ये तीन दिसत आहेत, मग आरोपी नक्की अटक तिन्ही आहेत की एकच आहे?
माझ्या लास्ट अपडेटेडनुसार एक आरोपी अटक होता, बाकी दोन आरोपी लवकरात लवकर आम्ही अटक करू आणि जे कोणी इन्व्हॉल्व आहेत त्यांच्यावर पण कारवाई करू.
नेपाळी महिला, एक महिला एक पुरुष, नवरा बायको आणि अजून अन्य एक असं एफ आय आरमध्ये आहे.
ज्यांचा एक्झॅक्ट त्याच्यामध्ये रोल आहे त्यांनाच अटक करण्यात येईल.
आणि आता अटक केलेलं कोणाला मूल आलं का?
जो त्यात इन्व्हॉल्व होता त्याला अटक करण्यात आलेला आहे.
नेपाळी नेपाळी आणि महिला, महिलेला पण
महिला नाही.
जो कोणी आरोपी डायरेक्टली इन्व्हॉल्व होता त्याला अटक करण्यात आलेला आहे.
तर वेळेवर गुन्हा दाखल केला पण अटक नाही केली याच्यावर कसं काय?
ज्यांचा रोल आहे एक्झॅक्टली ते प्रथमदर्शनी त्यांना आरोपी करण्यात आलेला आहे.
पण आरोपी केला ना.
त्यांचा काय रोल होता तो निष्पन्न करण्यात येईल, त्याच्यानुसार पुढील कारवाई होईल.